गोवंशाची कत्तल करणाऱ्या दहा जणांवर चाकूर पोलिसांनी कारवाई करत दोन लाख सत्तेचाळीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. लातूर जिल्ह्यातील चाकूर येथे उघड्यावर गोवंशाची कत्तल केली जात असल्याची गोपनीय माहिती मिळाल्यावरून पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या पथकाने धाड टाकत दहा जणांवर कारवाई केली आणि दोन लाख सत्तेचाळीस हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. चाकूर येथील पाटील नगर भागात उघड्यावर गोवंशा उघड्यावर गोवंशाची कत्तल होत असल्याची धक्कादायक माहिती मिळताच पहाटेच्या सुमारास पोलीस पथकाने संबंधित ठिकाणी धाड टाकल्यानंतर तेथे गोवंशाची हत्या होत असल्याचं निदर्शनास आलं. अंदाजे सहा क्विंटल कत्तल केलेले गोवंश मांस आणि जिवंत गोवंश असं या ठिकाणी निदर्शनास आलं. विशेष म्हणजे संबंधित ठिकाणी चारा पाण्याची कुठलीच सोय न करता अतिशय क्रूरतेनं जनावरं बांधून ठेवल्याचं पोलिसांच्या निदर्शनास आलं. आरोपी अजमल कुरेशी, सलीम कुरेशी, तजमुल कुरेशी, तजमुल कुरेशी, मोहम्मद कुरेशी, अझर कुरेशी, रऊफ कुरेशी, खालिद कुरेशी, दाऊद कुरेशी, आयुब कुरेशी, नयूब कुरेशी आदींना पोलिसांनी ताब्यात घेत त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणाचा पुढील तपास चाकूर पोलीस करतायत. प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Chakur, Latur.